अखिल भारतीय महानुभाव संमेलनाच्या धर्मसभेत संत महंतांनी अमूल्य विचार प्रकट केले. श्रीमद भगवद्गीतेचा खरा अर्थ गतिहीन झालेल्या समाजाला गतिशील करण्याचं कार्य होय. आजच्या काळात भडोच येथील श्री चक्रधर स्वामींचे जन्मस्थान महानुभाव पंथाच्या ताब्यात मिळवण्यासाठी संपूर्ण धर्मपंथाला गतिशील व्हावे लागेल. इतकेच नव्हे तर सध्या महानुभाव पंथाचा सर्व इतिहास मराठी व तत्कालीन प्राकृत भाषेत आहे. हा इतिहास पुराव्यांसह गुजराती व अन्य सर्व भारतीय भाषांमध्ये नोंद करावा लागेल. तसेच यासाठी पुरातत्व खाते, राज्य शासन, केंद्र सरकार यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन महंत साळबाबा धुळे यांनी केलंय. अखिल भारतीय महानुभाव संमेलन व श्रीमद भगवद्गीता जयंती महोत्सव गुजरातमधील वाळविहीर, तालुका कपराडा, जिल्हा बलसाल येथे आयोजित करण्यात आलाय. तीन दिवसीय महानुभाव संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी दिनांक एकवीस डिसेंबर रोजी संत महंत मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित धर्मसभेत महंत साळबाबा बोलत होते. या धर्मसभेच्या अध्यक्षस्थानी महंत बिडकर बाबा रणाईचे अमळनेर उपस्थित होते. महंत साळबाबा यांनी कोणत्याही क्षेत्रात कार्यकर्त्यांना अनंत अडचणींचा सामना करावा लागतो. धार्मिक कार्यात देखील आपल्यापुढे अनेक अडचणी आहेत. या अडचणी पार करीत भडोचमधील श्री चक्रधर स्वामी यांचं जन्मस्थान असलेला वाडा ताब्यात मिळवण्यासाठी किंबहुना महानुभाव पंथीयांना तेथे पूजा करून दंडवत करण्यासाठी प्रवेश मिळावा यासाठी सर्वांनाच मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करावे लागणार आहेत. यासाठी संत महंत वासनिक उपदेशी तसेच राजकीय क्षेत्रातील मंडळींनी एकत्र येऊन हे कार्य सिद्धीस नेण्याची गरज असल्याचं आपल्या मनोगतातून सांगितलंय. महंत येळंबाबा आंबे वडगाव पाचोरा यांनी विचार मांडताना कोणतेही असाध्य काम साध्य करण्यासाठी परमेश्वराचे नामस्मरण महत्त्वाचं असतं. आपल्या पंथामध्ये भडोच येथील जन्मस्थानाबाबत अनेक पुरावे आहेत. आपली बाजू आपल्याला योग्य पद्धतीने मांडावी लागेल. घराघरापर्यंत ही गोष्ट पोहोचवावी लागेल. गावागावातून पत्र पाठवले तर हे कार्य सहज शक्य होईल. माननीय पंतप्रधान कार्यालय, पुरातत्व खाते इतकेच नव्हे तर खासदारांना देखील हजारो पत्र पाठवावे असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी पूनमताई पंजाबी यांनी आजच्या जगात मनुष्य समस्याग्रस्त असूनही दुःखी आहे, परंतु सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे तत्वज्ञान आचरणात आणल्यास जीवनातून निराशा नष्ट होते. मानवी जीवनाचा योग्य व्यवहार देखील श्री चक्रधर स्वामींनी शिकवला असंही सांगितलंय. यावेळी महेंद्रमुनी कपाटे यांनी देखील सर्वांनी जन्मस्थळ मुक्तीबाबत निर्धार करण्याचे विचार मांडले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना आयोजक व अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे राष्ट्रीय संघटक दिनकर अण्णा पाटील यांनी परब्रह्म परमेश्वर श्री चक्रधर स्वामी यांचे जन्मस्थान भडोच येथील वाडा आपल्या ताब्यात मिळावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल, माजी मंत्री विद्यमान आमदार जितूभाई चौधरी यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याची माहिती दिली.
या कार्यक्रमाला आणखी मोठ्या प्रमाणावर पाठबळ आणि पाठिंबा मिळावा तसेच लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. दुपारच्या सत्रामध्ये आकर्षक अशा रथामधून देवाची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर महानुभाव पंथातील संत महंतांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे विचार, महानुभाव पंथाचे तत्वज्ञान या विषयावर आपल्या प्रवचनातून उपस्थित उपदेशी साधकांना मार्गदर्शन केलं. अखिल भारतीय महानुभाव संमेलनाच्या परिसरात देवपूजेचे साहित्य तसेच पूजापाठाचे अन्य साहित्य खरेदी करण्यासाठीही भाविकांनी गर्दी केली होती. या ठिकाणी भाविकांच्या सुविधेसाठी स्वतंत्र स्टॉल लावण्यात आले. विशेष म्हणजे दुर्गम भागात असूनही सर्व आदिवासी बांधव आलेल्या संत महंत तसेच उपदेशी यांची भोजन, निवास व अन्य व्यवस्था चोखपणे पार पाडत असल्याचं संमेलनाचे सर्व नियोजन काटेकोरपणे करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत विध्वंस बाबा फलटण, महंत जामोदेकर बाबा, अतुलमुनी काकाजी, महंत तेल्हारकर बाबा परभणी, महंत येळमकर बाबा, महंत कापूस तळणीकर बाबा, महंत लोणारकर बाबा, महंत सुकेणेकर बाबा तसेच संमेलनाचे मुख्य आयोजक दिनकर अण्णा पाटील, गुजरातचे आमदार जितूभाई चौधरी, धरमपूरचे आमदार अरविंदभाई पटेल, नाशिकचे माजी आमदार बाळासाहेब सानप, दत्ताजी गायकवाड, प्रकाश शेठ ननावरे, राजेंद्र जायभावे, भास्करराव गावित, अरुण महानुभाव, छबू नागरे, साहेबराव आव्हाड, प्रवीणदादा शेवलीकर, त्याचबरोबर भागवताचार्य चिरडे बाबा, नाशिक जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष कृष्णराज बाबा मराठे, कार्याध्यक्ष वल्हेराज बाबा पातुरकर, डोळसकर बाबा शास्त्री, भाईदेव मुनी माणेकर, दत्तराज बाबा चिरडे, साईराज बाबा शास्त्री, कृष्णराज बाबा विद्वांस, अचलपूरकर बाबा, गोपीनाथ शास्त्री, सुकेणेकर दामोदरांना पाथरे, महेंद्रमुनी कपाटे, बालकृष्णदादा लोणारकर, बुद्धिसागर बाबा कपाटे आदी संत महंत तपस्विनी उपासक उपस्थित होते.
की ज्या परमेश्वराने ते भडोच नगरी त्या ठिकाणी अवतार धारण करण्यासाठी त्या ठिकाणी त्या नगरीचा शोध घेत बरोबर त्याच ठिकाणी ते मायापुराचा स्वीकार परमेश्वराने केलेला आहे आणि ती भडोच नगरी आज आपल्याला नमस्कार करण्यासाठी उपलब्ध नाही. आणि म्हणून जो या ठिकाणी केलेला विचार त्या नगराला हस्तांतरित नव्हे तर त्या वास्तूच्या ठिकाणी आपल्या ठिकाणी तो नमस्कार करण्यासाठी तो उपयोग झाला पाहिजे, हा उदात्त हेतू या आजच्या या नियोजनातून त्यांनी मांडलेला आहे. आणि तो उदात्त हेतू समोर नेण्यासाठी गुरुजनांचं, साधू संतांचं आणि वास्तविक सद्भक्तांचं सहकार्य त्यामध्ये असणं अपेक्षित आहे आणि मोठ्या निष्काम भावनेतून त्या ठिकाणी यांनी आयोजन केलेलं आहे. परंतु आयोजन करत असताना आयोजकांना या ठिकाणी उपस्थितीविषयी थोडासा कसा त्यांना मिळणार आहे. आज आयोजन करून या ठिकाणी धर्मकार्यासाठी त्यांनी जो एक त्यामध्ये हा वाटा उचललेला आहे, निश्चितच परमेश्वर त्यांना त्याचा पसाय देणार आहेत. मग त्यामध्ये संत मंडळी आमची आहे, त्यामध्ये गृहस्थ मंडळी, आयोजक म्हणजे माननीय मंडळी आहे, त्या सगळ्यांना त्याचा लाभ होणार आहे. ईश्वर मार्गीचा जो लाभ आहे तो कधीही कुठल्याही प्रकारे परमेश्वर कोण्या रूपाने त्याला तो दातृत्व करतील हे सांगता येत नाही. हेतुक पद्धतीने जरी असेल त्याचंही फळ ईश्वर मार्गामध्ये होते. कार्याध्यक्ष म्हणून असलेले आदरणीय प्रातस्मरणीय उपाध्याय आमनाय आचार्य.
अर्जुनाला विषाद निर्माण झाला होता आणि युद्ध करत नाही असं भगवान श्रीकृष्णांना अर्जुन म्हणाला. त्याप्रमाणे अण्णाजी या ठिकाणी म्हटले, परंतु आमची ही सगळं सगळे आचार्य मंडळी अगदी साक्षात भगवान गोपाल कृष्णाप्रमाणे त्यांच्या पाठीशी उभी राहिले. आणि या ठिकाणी अण्णा हे युद्ध तुम्हाला करावंच लागणार आहे अशा प्रकारची साक्षात गोपाल कृष्णांनाच या ठिकाणी भगवद्गीता अवतरवायची होती. आणि हा उद्याचा जो भगवद्गीतेचा अवतरण दिन आहे तो आज आपल्या या भव्य दिव्य अशा कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थाने संपन्न होत आहे, याची साक्ष आज आपल्याला मिळालेली आहे. ती त्यावेळेस झालेली भगवद्गीता होती आणि ही आज साक्षात होत असलेली भगवान श्रीकृष्णांची लीळा होत आहे या ठिकाणी, असं साक्षात प्रतीती येत आहे. हा प्रतीती पंथ आहे, हा केवळ विश्वास पंथ नाही. त्यावेळेस केलेला लीळा, त्यावेळेस झालेलं सगळं आज सुद्धा होते आहे. आज सुद्धा आपल्याला त्या भगवद्गीतेची गरज आहे, त्या श्रीमद लीळा चरित्राची गरज आहे. स्वामींच्या त्या मुक्ती स्थानाकरिता त्या अवतार ग्रहण स्थळ, परमेश्वराचा कधी जन्म होत नसतो, तो स्वयंभू असतो, हे सुद्धा मला सांगणं यावेळेस इथं गरजेचं वाटलं.
जा आणि फोटो काढायचा नाही. ज्यावेळी आम्ही आत गेलो, पाहिलं, क्षणभर आठशे वर्षापूर्वी चरित्र त्या ठिकाणी स्वामींचा आमच्या जो राजवैभवाचा काळ, साडेबारा वर्षाचा वास्तव्याचा काळ आमच्या स्वामींचा त्या ठिकाणी अंतकरणामध्ये आठवला. परंतु तुम्हाला डोळ्यातून एक क्षणभर अश्रू आले खाली की आज आमच्या देवांची जन्मभूमी आहे ही. भले कर्मभूमी महाराष्ट्र आमच्या स्वामींनी स्वीकारलेली असेल, परंतु जन्मस्थळ आहे, जन्मभूमी आमच्या स्वामींची आहे. तिथे आम्हाला जायला सुद्धा अधिकार नाही, बसण्याला अधिकार नाही, नमस्कार करण्याला अधिकार नाही. यापेक्षा आमच्या जीवनाची शोकांतिका काय आहे बंधू? आणि शोकांतिका काय आमच्या जीवनाची आहे? आमचं स्थान आम्हाला नमस्कार करता येत नाही, त्या ठिकाणी आम्हाला जायला प्रवेश नाही आहे. दुर्दैवी जीवनाचं कुठलं तुमच्या आणि माझ्या जीवनाचं दुर्दैव आहे. अण्णाने मगाशी सांगितलंय भाषणामध्ये, इथे आपल्याला बंधून मुक्त करायचे आहे, मुक्त करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला तो कुठलाही तुम्हाला सांगतो प्रसंग जरी पडला, आत्मसमर्पण करणं करण्याची जरी वेळ जरी आली तरी तुम्हाला सांगतो वासनिक वर्ग आहे, तपस्विनी माता भगिनी आहेत, संत महात्मे आहेत, पाठीमागं माझ्या बसलेले सर्व अधिकरण वर्ग आहेत. आम्ही एकजुटीने एक त्यांच्या पाठीमागं, अण्णांच्या पाठीमागं आम्ही उभं राहिलं पाहिजे बंधू.
अण्णांच्या पाठी हा धर्म आहे आमचा. धर्मो रक्षती रक्षतः. धर्माचं रक्षण आम्ही केलं तर धर्म आमचं रक्षण करू शकतो. हे आमचं ब्रीदवाक्य आमचं आहे, आमच्या महानुभावांचं हे ब्रीदवाक्य आहे. आणि या ब्रीदवाक्याला सामोरा जाण्यासाठी हे सत्य जे आहे ते सत्य सत्यामध्ये साकार करण्यासाठी आपणाला तुम्हाला तो बंधूंनो या ठिकाणी एकीचं बळ दाखवलं पाहिजे. ज्यावेळेला कार्ल मार्क्स एखाद्या थोर विचारवंतानं आहेत, मी सातारचा आहे आणि असलेले अधिकारी आहेत, आम्ही शंभर टक्के आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहे, तुमच्या पाठीशी आम्ही उभा आहे. काय आम्हाला आमची पूर्वजांची परंपरा जोपासायची आहे, परंपरेचं आम्हाला रक्षण करायचं आहे. आमचं साहित्य असेल, सर्व काही असेल, आमची स्थान मठ मंदिर असेल, यांचंही आम्हाला रक्षण करायचं आहे. थोर पुरुषांची चरित्र आहेत, त्यांचं आचरण आहे, आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला आचरणामध्ये आणायचं आहे. लाईज ऑफ.
अन्यथा उद्याच्या कार्यक्रमाची तुम्ही पण हा सगळ्या साधू संत महंतांनी उद्याच्या कार्यक्रमाचा समारोप करूनच जायचा आहे. थोडासा त्रास होईल, कारण राहण्याची एवढी आपल्याला सवय नसते. एवढ्या अतिदुर्गम भागामध्ये आपण सगळे आलेले आहात. आपल्याला सगळ्यांना आपल्या पंथासाठी थोडा एक दिवस त्रास काढा आजच्या रात्रीचा, सगळ्यांनी थांबा. उद्याचाही आपल्याला समारोप करताना आपल्याला काही ठराव करायचे आहे, ते ठराव आपल्याला आपल्या या सभेत मंजूर करायचे आहे आणि ते ठराव आपल्याला राज्य सरकार, केंद्र सरकार या ठिकाणी द्यायचे आहे. त्या सगळ्यांच्या उपस्थितीत ठराव करायचे आहेत, याची आपण नोंद घ्या. आणि आता सगळ्यांनी महाप्रसादासाठी आपल्या आपल्या जागेवर महाप्रसाद घ्या आणि शोभायात्रेमध्ये सहभागी व्हा. आणि शोभायात्रा झाल्यावर पुन्हा इथं या. सगळ्यांना दंडवत प्रणाम.
धन्यवाद अण्णा.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.